म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये बालदिनाचा उत्साह आणि नेहरूंच्या कार्याविषयी आदरभाव निर्माण करण्याच्या उद्देशाने विविध उपक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रभात फेरीने झाली. जय जवान जय किसान, चाचा नेहरू अमर रहे, बालदिनचा जय हो अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. प्रभात फेरीत शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचा उत्स्फूर्त असा सहभाग दिसून आला. यावेळी संस्थेच्या सचिव आदरणीय शेटे मॅडम, उपाध्यक्ष इंजिनियर अनिकेत शेटे, शाळेचे मुख्याध्यापक तरटे मॅडम, कॉलेजचे प्राचार्य गोरवे सर आणि शिक्षक उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी पंडित नेहरू यांच्या जन्म, शिक्षण, स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग आणि भारताच्या घडणीत त्यांच्या भूमिकेवर प्रभावी भाषणे केली. काही विद्यार्थ्यांनी नेहरूंच्या आयुष्यातील प्रसंगावर आधारित लघुनाटिका सादर केली. चाचा नेहरू आणि बालदिन या विषयावर सादर केलेले नृत्य नाट्य प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीचे पूर्वी पाटील शिक्षक यांनी उत्तमरित्या केले. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहरूंच्या विचारांवर आधारित चित्रकला, निबंध, वक्तृत्व आणि ज्ञानस्पर्धा घेण्यात आल्या. सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरवपत्र वितरित करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना प्रेम, शिस्त, कुतूहल आणि ज्ञान ही मूल्ये जोपासण्याचे आवाहन केले. संस्थेचे सचिव आदरणीय मॅडम यांनी आपल्या संबोधनात म्हटले की पंडित नेहरू यांनी भविष्याच्या भारताला घडवणाऱ्या बालकांना राष्ट्राचे भविष्य मानले. त्या विचारांना पुढे नेत विद्यार्थी उज्ज्वल घडवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. शाळेचे प्रकल्प प्रमुख गोरवे सर यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासासोबत खेळ, कला आणि सामाजिक भान जोपासण्याचा सल्ला दिला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.